सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण आयुष्यात लवकर यशस्वी व्हायचंय, लवकर श्रीमंत व्हायचंय, तर मग काय करायला पाहिजे? कोणकोणत्या अशा 8 सवयी आहेत, कोणकोणते असे 8 नियम आहेत की जे आपल्याला लवकर आपल्या स्वतःला लावून घ्यायला पाहिजेत, ते आपल्याला पाहायचे. चला आपण एक एक करून पाहूया. पहिला आहे, नवीन क्रिएटिव्ह किंवा सृजनात्मक काम करण्यासाठी जास्त वेळ वापरायला पाहिजे. आपण जास्तीत जास्त भरपूर जण काय करतात, अशा वेळखाऊ गोष्टीवर जास्त वेळ वाया घालतात. आपल्याला ते करायला नाही पाहिजे. आणि भरपूर जण असं कारण सांगत असतात की नवीन काही करायला मला वेळच मिळत नाही, असं म्हणणारे तासन तास इंस्टाग्रामवर रील्स बघत बसतात. मग त्याऐवजी जर आपण एखादी नवीन गोष्ट जर स्किल असेल आपल्याला आणि ते जर शिकण्यासाठी जर आपण जास्तीत जास्त वेळ घातला तर आपण काहीतरी नवीन शिकू शकतो. नंबर 2, चुकीच्या लोकांपासून अंतर ठेवून राहा. असं म्हणतात की आपल्या आजूबाजूच्या ज्या 5 लोकांसोबत आपण जास्तीत जास्त वेळ घालवतो, आपण त्यांच्या सरासरी ॲव्हरेजसारखं आयुष्य जगत असतो. आपले विचार तसेच बनत असतात. म्हणून जे गॉसिप करणारे आहेत, तक्रार करणारे आहेत, कंप्लेनिंग करणारे आहेत, अशा लोकांपासून अंतर ठेवून राहायचंय. त्याऐवजी आपण असे माणसं शोधायचेत आणि त्याच्या संपर्कात जास्त राहायचंय. नंबर 1, जे वेल्थ क्रिएट करणारे आहेत, म्हणजे ज्यांनी पैशानं पैसा वाढवला, अशा माणसासोबत आपल्याला जास्तीत जास्त वेळ घालायचा आहे. नंबर 2, आलेल्या प्रत्येक समस्येचा ज्यांनी सामना केलेला आहे, त्यांनी संकटाला तोंड दिलेलं आहे आणि ती सोडवण्यासाठी प्रयत्न करतात, अशा लोकांसोबत आपल्याला वेळ घालायचा आहे. नंबर 3, ज्यांनी आयुष्यात आलेले जे चॅलेंजेस आहेत त्यांनी कंप्लीट केलेले आहेत, जे टास्क आहेत ते कंप्लीट केलेले आहेत, अशा आणि त्या टास्कला ओव्हरकम करून त्यांनी आयुष्य घालवलेलं आहे, अशा माणसासोबत जास्तीत जास्त वेळ घालवायचा आहे. नंबर 3, स्वतःची एक फाईल बनवायची आहे, मी हे करू शकतो, I can do it, अशी एक फाईल बनवायची आहे. आपल्या मनातल्या शंका आणि भीती या दोन्हींचाही विचार न करता आपण लवकरात लवकर कामाला सुरुवात करायचं आहे. आणि जे छोटे छोटे यश मिळवलेले आहेत, जे छोटे छोटे आपल्याला सक्सेस मिळवलेले आहेत, त्यांचा पॉझिटिव्ह सकारात्मक प्रतिसाद आपल्याला नोंदवायचा आहे. अशानं काय होईल की आपला आत्मविश्वास वाढेल. नंबर 4, पैशाबाबत ही गोष्ट ऑटोमॅटिक व्हायला पाहिजे. Do not save what is left after spending, but spend what is left after saving and investing. हे वॉरन बफेट यांचं कोट्स आहे. म्हणजे आपण भरपूर वेळा काय करत असतो की आपल्याला जे पैसा आपण कमवतो त्याच्यातला जास्तीत जास्त पैसा आपण खर्च करून टाकतो आणि जो उरलेला पैसा आहे तो आपण इन्व्हेस्ट करतो. पैसे वाचवा, इन्व्हेस्ट करा आणि उरलेल्या पैशात खर्च करा. नंबर 5, पैशाबाबत आयुष्यात किंवा महिन्यात एखादी नवीन गोष्ट शिका. The more you learn, the more you earn, हे सुद्धा वॉरन बफेट यांनी सांगितलेलं आहे की जसं की आपण प्रत्येक वेळी नवीन नवीन गोष्ट शिकायला पाहिजे पैशाबाबत. जसं की आपण इन्कम टॅक्स फाईल करतो, तो कुठं करतो, कसं करतो, ते आपण नवीन गोष्ट शिकायला पाहिजे. आणखी पैशाच्या संदर्भात काही नवीन माहिती मिळवण्यासाठी, नवीन मार्ग पैसा कमवण्यासाठीचे काही नवीन ॲप्स असतात, तर ते आपण शिकून घ्यायला पाहिजे.
पैशाचं मोल, एखादी फायनान्शियल प्लॅनिंग याबाबतची माहिती आपण आठवड्यात किंवा महिन्यात नवीन गोष्ट शिकूनच घ्यायला पाहिजे. नंबर 6, स्वतःत गुंतवणूक करा. स्वतःत गुंतवणूक करा म्हणजे भरमसाठ कपडे दागिने घ्या, स्वतःला घ्या असं नाही. स्वतःत गुंतवणूक करा म्हणजे आपल्या स्वतःला चांगल्या सवयी लावण्यासाठी, आपलं स्वतःचं तब्येत चांगली बनवण्यासाठी जिम करा, योगासनं करा, करा, चाला, हे स्वतः जास्ती आहे. स्वतःला चांगल्या सवयी लावा. हे कशासाठी? तर स्वतःत गुंतवणूक केल्यानंतर याचा फायदा आपल्याला खूप दीर्घकाळापर्यंत, खूप जास्त वेळ आपल्याला राहू शकतो. आणि स्वतःत गुंतवणूक केल्यानंतर याचा जास्तीत जास्त फायदा स्वतःला आणि जास्तीत जास्त काळापर्यंत आपल्याला राहू शकतो. यासाठी स्वतःत गुंतवणूक करायची आहे. Number 7, take action before you feel ready. म्हणजे आपली पूर्ण तयारी झाली आहे असं स्वतःला वाटण्याआधीच कामाला लागा. नवीन गोष्ट करण्यासाठी परफेक्ट टाईम किंवा परफेक्ट वेळ हा कधीच आलेला नसतो. सुरुवात करण्यासाठी उशीर कधीच झालेला नसतो आणि उद्या कधीच येत नाही. हे परत एकदा लक्षात घ्या. सुरुवात करण्यासाठी उशीर कधीच झालेला नसतो आणि उद्या कधी येत नसतो. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि पहिली स्टेप घ्या, कामाला लागा. नंबर 8, 1% rule. स्वतःमध्ये दररोज 1% सकारात्मक बदल करायचा आहे. फक्त 1%, एक एक स्टेप, एक एक स्टेप असं करत करत जर गेलो तर स्वतःमध्ये 100% सकारात्मक बदल करू शकतो. Small but consistent steps, victory is yours. आता याच्यासाठी काय करायचं आहे? आपल्याला जर वेल्थ क्रिएट करायचे जास्तीत जास्त तर पहिल्यांदा इन्क्रीज सेव्हिंग, आपली बचत वाढवायचे. नंबर 2, ट्रिम एक्सपेन्सेस, आपल्या खर्चात कपात करायचं आहे, काट करायचं आहे. आणि नंबर 3, बूस्ट इन्कम क्रिएटिव्हिटी, म्हणजे आपलं उत्पन्न जे आहे ते वाढवण्यावर जोर द्यायचा आहे. कुठल्या नैतिक मार्गानं आपल्याला इन्कम वाढवायचं आहे, कष्ट करण्याच्या मार्गानं आपलं इन्कम वाढवायचं आहे. आपल्या सर्वांच्या सकारात्मक सवयी वाढण्याच्या संकल्पनेला, आपल्या गोल्सला अचीव करण्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. परत उद्या भेटू नवीन गोष्टी शिकण्यासाठी. जय हिंद.